भगवान शंकरांची ही मूर्ती पंचवीस मीटर उंच आहे. या मंदिरातील शिवलिंगाचं मुख दक्षिण दिशेकडे आहे. या तलावात श्रीकृष्णांच्या गोपिकांनी त्यांचं देह सोडलं होतं. हा बीच गुजरातमधील सर्वात क्लीन बीच आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे संदीप पाटील आणि तुमचं सर्वांचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी भगवान शंकरांच्या बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक नागेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेण्यासाठी आलो आहे. त्याचसोबत मी गोपिका तलाव व शिवराजपूर बीच वरती सुद्धा जाणार आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंग द्वारकाधीश मंदिरापासून वीस किलोमीटरच्या अंतरावर आहे. या ठिकाणी आल्यानंतर लांबूनच भगवान शंकराच्या या मोठ्या प्रतिमाचे दर्शन होते. आणि तुम्ही जो समोर मंदिर पाहत आहात तोच आहे नागेश्वर ज्योतिर्लिंगाचं मुख्य मंदिर. आता मी मुख्य मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. नागेश्वर ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे. श्री नागेश्वर मध्ये भगवान शंकरांची नाग रूपात व देवी पार्वतींची नागिन रूपात पूजा केली जाते. त्याचमुळे नागेश्वर मध्ये येणारे भाविक आपल्या जीवनाची रक्षा करण्यासाठी येथील शिवलिंगाला गंगाजलाचे अभिषेक करतात आणि नाग नागिनचा जोडा शिवलिंगाला अर्पण करतात. या मंदिरात भगवान श्रीकृष्ण खूप वेळा येथे दर्शन घेण्यासाठी आले होते व त्यांनी येथे शिवलिंगाची अभिषेक व पूजा केली होती. या मंदिरातील शिवलिंगाचं मुख दक्षिण दिशेकडे आहे आणि गोमुखाचं मुख पूर्वीकडे आहे आणि हे द्वादश ज्योतिर्लिंग आहे. याला या ठिकाणी दारुका नावाचं वन होतं. या मंदिरात भगवान शंकरांचं खूपच सुंदर दर्शन होते. आणि या शिवलिंगाच्या मागे माता पार्वतीची मूर्ती आहे आणि शिवलिंगासमोर नंदी महाराजांची मूर्ती आहे. महादेवांच्या त्रिशूलाजवळ दुर्गा देवीची मूर्ती आहे. या मंदिराबाहेर एक तलाव सुद्धा आहे. या ठिकाणी अखंड धुनी आहे, त्याची भस्म लावल्याने मन शांत राहते. हे ठिकाण खूपच जास्त शांत व पवित्र आहे. या मंदिर परिसरात संपूर्ण शिवपरिवार आहे. महादेवांना पशुपतीनाथ सुद्धा म्हणतात आणि म्हणूनच येथे पक्ष्यांसाठी लाकडाचं सुंदर असं घर बनवलेलं आहे. आणि आता जी तुम्ही महादेवांची विशाल प्रतिमा पाहत आहात पंचवीस मीटर उंच आहे. आणि ह्या प्रतिमाला पाहून असं वाटते की महादेव स्वतः त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देत आहेत. नागेश्वर मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आता मी इथूनच दहा मिनिटाच्या अंतरावर असलेल्या गोपी तलावाच्या दर्शनासाठी आलो आहे.
इथे सर्वात पहिला लक्ष्मीनारायणाचं व गोलोकधामचं दर्शन होते. या मंदिरात गणपती बाप्पा, हनुमानजी, लड्डू गोपाल व आणखी काही देवी देवता आणि ऋषी मुनींच्या मूर्ती आहेत. मंदिरात लक्ष्मीनारायणाचे खूपच सुंदर दर्शन होते. या मंदिराबाजूला रुक्मिणी मातेचे मंदिर आहे. या मंदिरातून सिंदूर कुंकू आपल्या घरी आणण्याची प्रथा आहे. या मंदिराबाजूला लड्डू गोपालांचं मंदिर आहे. तर आता तुम्ही जे प्रवेशद्वार पाहत आहात तोच आहे गोपी तलावाचा मुख्य प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर आता मी पाच हजार वर्षाहून अधिक पुरातन तीर्थधाम गोपीनाथ मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. भगवान श्रीकृष्णांनी वृंदावनमध्ये गोपिकांसोबत रासलीला केली आणि गोपिकांच्या मटक्यामधील माखन खाल्लं. पण जेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांचं राज्य द्वारकामध्ये स्थापन केलं तेव्हा गोपिकांना श्रीकृष्णांची खूप आठवण येऊ लागली. म्हणून गोपिकांनी द्वारकेला जाऊन श्रीकृष्णांची भेट घेण्याचं ठरवलं. मग पौर्णिमेच्या रात्री गोपिका आणि श्रीकृष्णांनी या तलावाजवळ भेट घेतली आणि रासलीला केली. म्हणूनच या मंदिरात श्रीकृष्णांना गोपीनाथ या रूपात पूजले जाते. या मंदिराबाजूला गोपी तलाव आहे. जेव्हा श्रीकृष्णांनी गोपिकांच्या जोडीला रासलीला केली त्याच्यानंतर गोपिकांनी श्रीकृष्णांमध्ये विलीन होण्याचे ठरवले. ते चंदनासारख्या सोनेरी मातीमध्ये बदलल्या आणि त्याचमुळे या तलावात मिळणाऱ्या मातीला गोपीचंदन म्हणतात. इथे छोटे छोटे स्टॉल आहेत, इथे तुम्हाला गोपीचंदन मिळेल. तर गोपी तलावाचे दर्शन घेऊन आता मी शिवराजपूर बीच वरती आलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर इथे तीस रुपयाचे एंट्री तिकीट घ्यावं लागते. एंट्री तिकीट घेऊन आता मी बीच वरती चाललो आहे. बीच वरती जातावेळी रस्त्यात सुंदर अशी झाडे आहेत, जिथे बसण्याची सोय सुद्धा केलेली आहे. तर आता मी बीच वरती आलो आहे आणि हा बीच एवढा मोठा आहे की जिथवर माझी नजर जाते तिथपर्यंत सफेद वाळू आणि निळं पाणीच दिसतोय. या बीचला ब्ल्यू फ्लॅग सुद्धा मिळालेला आहे. या समुद्रात डॉल्फिन, समुद्रातील पक्षी असे सुंदर नजारे सुद्धा बघायला भेटतात. इथे पाण्यातील खेळ सुद्धा आहेत, जसे की paragliding, scuba diving, boating, jet skiing अशा अनेक राईड्स आहेत. त्याचसोबत या बीचवर बाईक, ऊट, सोफा अशा गोष्टी पण चालू शकतात.
संध्याकाळच्या वेळी इथे भरपूर पर्यटक सनसेट पाहण्यासाठी येतात. तर हे होते गुजरातच्या द्वारकाजवळ स्थित असलेल्या नागेश्वर ज्योतिर्लिंग, गोपी तलाव व शिवराजपूर बीच. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हर हर महादेव.